महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोला. आपत्कालीन स्थितीत सतर्क राहून परिस्थितीवर नियंत्रण कसे करावे यासाठी मॉक ड्रिलचे आयोजन. अकोला जिल्ह्यातील नागरिकांनी सतर्क राहावे, तसेच अकोला जिल्ह्यात कोणत्याही ठिकाणी दहशतवादी हल्ला झाल्यास त्या हल्ल्यास प्रत्युत्तर कसे द्यायचे व नागरिकांना सदर हल्ल्यातून सुरक्षित कसे बाहेर काढायचे व नागरिकांना सुरक्षितता कशी प्रदान करता येईल, त्याचप्रमाणे दहशतवादी कृत्यांच्या घटनाबाबत जनमानसात जनजागृती निर्माण व्हावी याकरता मान्य श्री जी बच्चन सिंह, पोलीस अधीक्षक, अनमोल मित्तल, प्रभारी अप्पर पोलीस अधीक्षक, श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांचे मार्गदर्शनाखाली तसेच त्यांचे प्रत्यक्ष उपस्थितीत सपोनी श्रीमती अर्चना गाडवे, प्रभारी अधिकारी, रेल्वे पोलीस स्टेशन अकोला, दहशतवादविरोधी शाखा ATB अकोलाचे प्रभारी अधिकारी ग्रेड पोलीस उपनिरीक्षक श्री विशाल पांडे व त्यांचे पथकातील पोलीस अंमलदार, बॉम्ब पथक शोधक व नाशक पथक अकोला, दहशतवादी विरोधी पथक अकोला येथील पोलीस अधिकारी व अंमलदार, पोलीस मुख्यालय अकोला येथील RCP व QRTचे पथक, स्थानिक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी व त्यांचे अंमलदार तसेच त्यांचे railway station police station GRP RPF यांचे समन्वयाने दिनांक 9/5/2025 रोजी सायंकाळी 5 वाजून 3 वाजल्यानंतर ते 6 वाजून 21 वाजेपर्यंत पोलीस स्टेशन रामदासपेठ अकोलाचे हद्दीतील रेल्वे स्थानक येथे प्लॅटफॉर्म क्रमांक 6वरील अकोट ते अकोला रेल्वे स्टेशन 4 दहशतवाद्यांनी त्यांची मागणी करता रेल्वे डब्यातील प्रवाशांना ओलीस धरले असा बनाव करून मॉक ड्रिल सराव अभ्यासचे आयोजन करण्यात आले. सदर सरावामध्ये QRT police पथकाकडून कारवाई करून त्यामध्ये एक दहशतवादी ठार, एक दहशतवादी जखमी तर दोन दहशतवाद्यांना जिवंत पकडले. तसेच न्यूट्रलाइज करून त्यांनी ओलीस धरलेल्या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचा तसेच दहशतवाद्यांकडे असलेल्या स्फोटकाची BDDS पथकाजवळील उपकरण तसेच श्वान पथक श्वान रॅम्बो यांच्या माध्यमातून तपासणी करून सदर रेल्वे डब्यामध्ये मिळून आलेल्या एका जखमी दहशतवाद्यास RCBचे कमांडोचे माध्यमातून ताब्यात घेऊन नंतर पुढील कारवाई कामी त्याच स्थानिक पोलीस स्टेशनच्या ताब्यात असलेल्या देण्याचा सराव अभ्यास प्रभावीने पार पाडण्यात आला. सदर सरावामध्ये अकोला शहरातील एकूण 12 अधिकारी तसेच 76 पोलीस अंमलदार तसेच रेल्वे पोलीस व रेल्वे सुरक्षा बलचे 5 अधिकारी व 25 अंमलदार यांनी सहभाग घेतला. सदर मॉक ड्रिल यशस्वीरित्या व प्रभावीरित्या पार पाडण्याकरता पोलीस अधीक्षक माननीय श्री बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अनमोल मित्तल तसेच माननीय श्री सतीश कुलकर्णी, उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी विशेष मार्गदर्शन केले.
देशातील, ऐकू येतं का? देशातील सद्य परिस्थिती लक्षात घेता सर्व शासकीय यंत्रणा, पोलीस यंत्रणा हाय अलर्टवरती आहेत आणि त्या अनुषंगाने शहराच्या अकोला पोलीस दलातर्फे विविध ठिकाणी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात येत आहे. तर सध्या आपण संयुक्तपणे GRP आणि अकोला उपविभाग यांच्यामार्फत रेल्वे स्टेशन येथे दहशतवादी हल्ला या संबंधाने मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. सदर मॉक ड्रिलमध्ये RCP, QRT, local police station staff, GRP staff, त्यांचे अधिकारी यांच्यामार्फत मॉकड्रिल आयोजित करण्यात आली होती आणि मॉकड्रिल संपन्न करण्यात आलेली आहे. आणि या मॉकड्रिलमार्फत अकोला पोलीस दल, GRP यांचा प्रिपेअर्डनेस चेक करणे, ॲक्च्युअल अशी घटना घडल्यानंतर आपला रिस्पॉन्स कसा असेल याबाबत सराव करण्यासाठी सदर मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. आणि मॉकड्रिल अंती आपण सर्वांनी बघितलेलंच आहे. तर आपला रिस्पॉन्स स्विफ्ट होता, आपण केलेली कारवाई स्विफ्ट होती आणि यासारख्याच महत्त्वाच्या ज्या आस्थापना आहेत, रेल्वे स्टेशन असेल, बस डेपो असेल, विमानतळ असेल आणि आपण काल परवा बघितलेलं आहे गायगाव येथे सुद्धा अशा मॉकड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. तर अकोला पोलीस दल कुठल्याही घडणाऱ्या अनुचित प्रकारासाठी सुसज्ज आहे आणि योग्य ते त्याला रिस्पॉन्स देण्यास तयार आहे.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.